मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या महायुतीमध्ये गृहयुद्ध चांगलंच आता रंगात आलेलं आहे आणि ते महाराष्ट्राला काही शोभणारं नाही. गृह खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांमध्ये अशी चर्चा सुरू आहे. योगेश कदम मध्येच काहीतरी सांगतात की एकशे सात पाकिस्तानी गायब आहेत. त्याच्यानंतर एकनाथ शिंदे त्यावर बुलढाण्यामध्ये जाहीर वाच्यता करतात, भाष्य करतात आणि त्यां या गायब झालेल्या पाकिस्तान्यांना शोधून काढण्यासाठी आमचा शिवसैनिक कुठेही मागे हटणार नाही असं बोलतात. आणि त्याच दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रसार माध्यमांसमोर खुलासा करावा लागतोय की एकशे सात पाकिस्तानी गायब वगैरे आहेत, अशा काही बातम्या, फालतू बातम्या काही चालवू नका, कोण कोण काय म्हणते याला महत्त्व देऊ नका, असं थोडक्यात फडणवीस यांना सुचवायचं होतं. आणि त्याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, एकनाथ शिंदे हे पहलगामला तातडीने गेले. जाताना ते सरकारी खर्चाने गेले, स्वखर्चाने गेले की शिवसेनेच्या खर्चाने गेले, याच्यावर बरीचशी चर्चा झालेली आहे. प्रत्यक्षात ते गेले, त्यांनी प्रवाशांची सगळी सोय केली, पर्यटकांना त्यांनी जखमी पर्यटकांची चौकशी केली, श्रीकांत शिंदे, संजय नहार या टीमकडून बरंचसं काम करून घेतलं आणि मिनिटागणिक त्यांनी खबर पोहोचवली. अगदी त्यांचं विमान उडालं तेव्हापासून तर अगदी ते स्थिरावल्यानंतर आणि नंतर त्यांच्या पहलगाम काश्मीरमधल्या मुक्कामी जे जे काही घडत होतं विमानतळ इकडं तिकडं ते सगळा आखो देखा हाल तो लाईव्ह लाईव्ह दाखवला जात होता. मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शासनाच्या वतीने गिरीश महाजन यांना पाठवलं होतं. मग आता करायचं काय, खुलासा करायचा काय, म्हणजे टीकेचे धनी ठरले ते एकनाथ शिंदे. परंतु ते आपण जरी त्या टीकेचे धनी आ ठरलेलं असलो तरी आपण एक सर्वसामान्य शिवसैनिक आहोत, आपण कॉमन मॅन होतो, म्हणजे चीफ मिनिस्टर नव्हतो, आपण कॉमन मॅन होतो. आता आपण D C M dedicated common man आहोत. आता प्रश्न आपल्याला चर्चा करायचा आहे तो असा की महा एकट्या महाराष्ट्रामध्ये या क्षणाला पाच हजाराच्या वर पाकिस्तानी नागरिक आहेत. जे आता हा जो आकडा आहे त्याच्यात गृह खात्याने कोणता जाहीर करायचा, कोणता नाही करायचा की करायचाच नाही याच्याबद्दल दुमत आहे, मतभेद आहे.
म्हणजे गृहराज्यमंत्री योगेश कदम हे वेगळं बोलत आहेत. ते सांगत आहेत की एकशे सात पाकिस्तानी नागरिक गायब झालेले आहेत. म्हणजे बघा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी असा आदेश दिला की ताबडतोब अठ्ठेचाळीस तासाच्या आत पाकिस्तानी नागरिकांना बाहेर काढा. प्रत्येक राज्याच्या मुख्यमंत्र्यांना त्यांनी तशा सक्त सूचना दिल्या. तशी सूचना अर्थातच देवेंद्र फडणवीस यांना देखील मिळाली आणि त्यांनी ते ताबडतोब घोषित केलं की आता सगळ्यांनी ताबडतोब पाकिस्तानचा रस्ता धरायचा आहे, पाकिस्तानचं विमान पकडायचं आहे, तुमच्या वाघा बॉर्डरवर जा, नाही तर त्या आटी त्या दुसऱ्या बॉर्डरवर जा, तुम्ही निघा इथून, हे सांगितलेलं आहे. आता अशा परिस्थितीमध्ये गृहराज्यमंत्री जे नवखे आहेत योगेश कदम यांनी तसं वक्तव्य करणं आणि ताबडतोब त्यांचं जे आता गृहराज्य मंत्रीपद आपल्या आपल्याकडं आहे, आपल्या शिवसेनेकडं आहे, कॅबिनेट दर्जाचं गृहमंत्रीपद भलं आपल्याला मिळालेलं नाही, मग त्या बदल्यात आपल्याला काय मिळालेलं आहे? राज्यमंत्रीपद मिळालेलं आहे. आणि योगेश कदम म्हणजे ज्यांचे पिता श्री रामे रामदास कदम हे अतिशय तापट क्रोधिष्ठ नेते, मग त्यांचे हे चेले, मग ते पुण्याला स्वारगेटचा तो बलात्काराची घटना असेल त्यावेळेला त्यांनी ते चुकीचं वक्तव्य केलं. आता ऐन सुरक्षेचा प्रश्न आहे, अंतर्गत सुरक्षेचा प्रश्न आहे आणि केंद्र सरकारने राज्य सरकारवर ती जबाबदारी दिलेली आहे. आणि त्यातली त्यात पुन्हा अजून याला एक धागा असा आहे की किरीट सोमय्या हे सगळे राज्यभर फिरत आहेत, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, त्यांना जिथे वाटेल तिथं ते जातात. आता ते कोणत्या अधिकारामध्ये जातात तर ते भारतीय जनता पार्टीचे व्हिसल ब्लोअर म्हणून ते जातात. मग आता हे व्हिसल ब्लोअरची शिट्टी वाजते की कसे बोगस प्रमाणपत्र दिलेले आहेत, तहसीलदारांनी काय केलेलं आहे, कलेक्टरने काय केलेलं आहे, हे जर डायरेक्ट धाडच टाकतात, प्रत्येकाला अगदी म्हणजे धारेवर धरतात. तो एक प्रश्न आहेच आहे. आता पहलगामच्या घटनेवरून सगळं सगळ्या देशातले सगळे राज्य सरकार आणि अंतर्गत सुरक्षा म्हणून गृह खात्यांनी सतर्क राहण्याची गरज आहे. असं असताना आणि महाराष्ट्र त्या अनेक अर्थाने अतिशय महत्त्वाचा आहे. ज्या महाराष्ट्राने मुंबई बॉम्बस्फोट, सव्वीस अकराचा हल्ला हे सगळं अनुभवलेलं आहे, त्या हल्ल्यांच्या जखमा अजूनही ठसठस करत आहे. अशा परिस्थितीमध्ये पहलगाम घडलेला आहे. मग पहलगाममध्ये मृत्यू पावलेले ते महाराष्ट्रातले नागरिक, सहा ते सहा नागरिक मृत पावलेत आणि बाकीचे त्यांना कसं बसं इकडं आणलेलं आहे. ते आपल्या कथा सांगत आहेत की त्यांच्यावर काय बितली होती. आणि मग मुख्यमंत्री प्रत्येकाच्या घरी जात आहेत, त्यांची चौकशी करत आहेत, त्यांना दिलासा देत आहेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये फक्त पॉलिटिकल मायलेज घ्यायचं म्हणून एकनाथ शिंदे आणि त्यांचे सगळे चेले हे काय करत आहेत? आता ते संजय गायकवाड भला आता त्यांनी ती दिलगिरी व्यक्त केली वगैरे ते सगळं झालं. एकनाथ शिंदे यांनी भर भाषणामध्ये त्यांना सांगितलं, पण ते काय बोलून गेले होते देवेंद्र फडणवीस यांच्या गृह खात्याविषयी की देशातलं सगळ्यात अकार्यक्षम, पूर्ण देशामध्ये जर अकार्यक्षम गृह खातं कोणतं असेल तर ते महाराष्ट्रातलं आहे, असंही संजय गायकवाड बोलून गेले होते. आणि हे सगळं आहे. आता दुसरीकडे या महायुतीमधलं गृह युद्ध अजूनच एरेला पेटलं. आता नितेश राणे खास कट्टर कट्टरपंथीय हिंदुत्ववादी नेते आणि ते महाराष्ट्राचे आपण मंत्री आहोत हे विसरून जातो. आता त्यांनी काय सांगितलेलं आहे? त्यांनी सांगितलेलं की तुम्हाला अमक्या अमक्या दुकानात जायचं तर तो दुकानदार कोणत्या धर्माचा आहे हे बघून तुम्ही तिथं जा. मग हे असं ते बोलतात आहे. मग आता ही गृह खात्याची जबाबदारी येते का की आपल्याच सरकारमधला एक जबाबदार मंत्री मत्स्य उद्योगाकडं न पाहता बाकीच्या उद्योगांकडं पाहतोय आणि तो अशा प्रकारे विखारी भाषा वापरतोय, त्याला आपण काही समज दिली पाहिजे की नाही? हे गृहमंत्री असलेल्या आणि मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या मनामध्ये काय येतंय नेमकं याचा विचार कोणी करायचा आहे? पक्ष म्हणून काय भूमिका असेल ते असेल. आता याच्यामध्ये बरंचसं काय बोलण्यासारखं आहे, परंतु हा विषय आपला जो आहे तो गृहयुद्धाबद्दलचा आहे, महायुतीमध्ये चाललेल्या गृहयुद्धाबद्दलचा. आणि मग आता एरवी कसं आहे, बंद दाराआड चर्चा होते, सगळे मतभेद मिटले जातात आणि आपण नाही तर महाराष्ट्राच्या या गृह खात्याचा हा प्रश्न आहे, अंतर्गत सुरक्षेचा प्रश्न आहे. मग कोणते आकडे कोणी जाहीर करायचे? गृहराज्य मंत्र मंत्र्याला कितपत अधिकार आहे, त्याच्या मर्यादेचं भान त्याने ठेवलं पाहिजे. हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भलं जाहीरपणे सांगणार नाहीत, परंतु ते खाजगीमध्ये त्यांना समज देऊ शकतात आणि मुख्यमंत्री म्हणून त्यांना तो अवश्य अधिकार आहे. आणि ज्या गृहराज्यमंत्र्याला मर्यादित अधिकार आहे असं जो वक्तव्य करतोय बाहेर की एकशे सात जण गायब झाले, त्या त्याचा आधार घेऊन उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे प्रमुख नेते एकनाथ शिंदे यांनी जाहीरपणे बोलावं हे कितपत योग्य आहे? तर या विषयावी याविषयी आपल्याला काय वाटतं याच्या प्रतिक्रिया आपण बिनधास्तपणे या चॅनलवर नोंदवूया. धन्यवाद.